Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पोपट नामदेव कांबळे, रत्नपुरी महामंडळ मळा उकळमाळा येथे राहतो. आम्ही तीन पिढ्या झालं इथे कामास आहे. तीन पिढ्या झाल्या. तीन पिढ्या होऊन सुद्धा आम्हाला घराला जागा नाही आणि घराला जागा नाही. महामंडळाचे तीन पिढ्याचे काम केलेले आहे आम्ही. आमची मुलं सध्या राहायला घर नाही. घराची परिस्थिती अतिशय अनुकूल आहे. आम्हाला 2 गुंठ जागा देतो म्हणले होते, ती जागा बी अद्याप मिळालेली नाही. शिवाय 2.5 गुंठ आणि 5 एकर, 2.5 एकर आणि 5 एकर अशा जमिनी देतो म्हणले होते, ते सुद्धा काही झालेलं नाही.
तरी आज आम्ही इंदापूर तहसील कार्यालयामध्ये आलो आहे. तरी साहेबांना आम्ही निवेदन दिलं की सदर तुम्ही जी MIDCला जागा देत आहे ती अद्याप देऊ नका. जोपर्यंत आमच्या कामगाराचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत या MIDCला जागा देऊ नका. त्याच्यानंतर या कामगारांचा प्रश्न मिटवा, त्याच्यानंतरच MIDCला जागा तुम्ही द्या, असं आमचं एक निवेदन म्हणून आम्ही द्यायला तिथं आलेलो आहे इंदापूरमध्ये. नाही नाही जरी झालं तरी आम्ही या ठिकाणी सर्व आमचं अख्खं बिराड घेऊन आम्ही मुंबई मंत्रालयामध्ये बिराड मोर्चा काढण्याच्या तयारीत आम्ही आहे.
आज दिनांक 21/3/2025 रोजी तहसील कचेरी इंदापूर येथे जे शेती महामंडळातील कामगार व त्यांचे वारसदार यांचे जे प्रश्न मागील 30-35 वर्षापासून जे प्रलंबित आहेत, राज्य सरकारने खंडकरी शेतकऱ्यांना जमीन वाटप करतेवेळी ज्या सुप्रीम उच्च न्यायालयामध्ये जे लिहून दिलं होतं, प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं, त्याच्यानुसार 2 गुंठ जागा, राहतं घर, कॅज्युअली कामगारांना 2.5 एकर, परमनंट कामगारांना 5 एकर जमीन हे आम्ही देऊ आणि त्याच्यानंतर आम्ही मग राहिलेल्या जमिनीचं आम्ही काय करायचं वाटप करू, असं त्यांनी प्रतिपत्रात लिहून सुद्धा रामराजे निंबाळकरांचा आयोग, जोशी जोशी समितीचा आयोग, या सर्व समितीच्या शिफारशी यांनी धाब्यावर बसून आज जो सरकारने औद्योगिक विकास महामंडळाला MIDCला जे जमीन देण्याचा घाट घातला आहे, 329 एकर जमीन जे आज ते वाटप करणार आहे, याला आमचा सर्व कामगार व त्यांचे वारसदार याचा तीव्र विरोध आहे. खऱ्या अर्थाने कामगारांचे प्रश्न सोडवून बाकीच्या जमिनीचा सरकारने निर्णय घ्यावा ही कळकळीची विनंती आहे. जर सरकारने या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर याचा परिणाम सरकारला निश्चित भोगावा लागेल. सर्व कामगार व त्यांचे वारसदार पूर्ण बिराडासह मंत्रालय येथे, पूर्ण मंत्रालय येथे मोर्चा काढण्यात येईल आणि याची सरकारने दखल घ्यावी ही कळकळीची विनंती आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.